नमस्कार मित्रांनो, जायला शेतामध्ये बैलगाडी ती झोपली, गायली ती कुटी टाकली आहे. शेतामधले इळू आणायचे तर काल नानाने इळू तोडले तर ती बैलगाडीमध्ये भरून आणायचे. 100 इळू आहेत आणायचे बैलगाडीमध्ये. 11 वाजले तर जायचे शेतामध्ये आणि इळू घेऊन यायचे. इळू घेऊन पुन्हा त्याला पोट्यामध्ये पिंकलर ती बदलायला जायचं. ज्वारीत पैप हातरून घ्यायचा. गहू भिजला रात्री, आणता इळू जाऊन मध्ये इळू 104 झाले. काल तोडले होते, आज गाडीमध्ये भरून ठेवलेत. काय इकलेत काय राहिलेत अजून. काल काय इकलेत, राहिलेले गाडीमध्ये भरून घरी न्यायचे. तर इकडं काय आहे तर ते तोडायचे. तर गाडी भरली इळून, बैलावरी बांधलेत, वाडं टाकलं होतं बैलाली. खाली काय राहिले ते तोडायचे. तर काय आहे तर पुन्हा ते तोडायचे. ह्यातले काय इकलेले आहेत, काही काल नेले तर काय राहिलेत. पुन्हा ह्याचा मांडव करायचं राहिलेला, ह्याचा गायली मांडव करायचा. पुन्हा ऊन लागत नाही म्हणून पाचट टाकून द्यायची. आविष्कार शेण काढायला आहे, टोपलं भरत आलंय, नेऊन टाकायचं आता. कुटी पण करायचं चालू आहे. गाडीतलं वाडा खाली घ्यायचं. आविष्कार काम करतोय लय, त्याला चॉकलेट आणावं लागतंय पुन्हा त्याला. आविष्कारला सकाळी चॉकलेट घेऊन यायचं, दूध घेऊन गेलं की. गाईचं शेण काढलंय त्यानं, गाडीतल्या पेंड्या काढतो. खाली गाडी खाली इथं इळू टाकलेत खाली, ढीग मारून ठुलाया, सरळ असेच राहतात म्हणून. जाताना गाडीमध्ये वाडं पण नेऊन शेडपडी नेऊन ठुले गाडी भरून. कुटी करायची आता. इथं होतं वाडं काही, इथलं नेलं वाडं बैलगाडीमध्ये, इळू तर आणून टाकले. तर जाता जाता वाडं घेऊन गेलो. आता 4 वाजले तर कुटी ती करायची टाकाय झाली, टाकून घ्यायची गायले कुटी. 6 वाजता धारा काढायच्या. इळूचा इथं ढीग मारलाय, 104 इळू आहेत. घेतो गायला कुटी टाकून. कसा वाटला व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.